अगं, या सगळ्या खर्चांचं कसं करायचं? खत, बी बियाणं, पाणी सगळं कसं? काहीच समजत नाहीये मला.
काय ग सविता, काय विचार करतेस?
अगं मंगला, कसं करू की ग, पैसे कमी पडतायत.
अगं मग तुझ्याकडचं किसान क्रेडिट कार्ड वापर ना.
Kisan Credit Card हे काय असतं?
हे बघ, हे किसान क्रेडिट कार्ड म्हणजे शेतकऱ्यांना देवाने दिलेली देणगीच की.
असं काय ग त्यात?
हे कार्ड तुला तुझ्या शेतीशी संबंधित सगळ्या खर्चांसाठी जास्त मुदतीचं कर्ज मिळवून देतं. बियाणं, खत, कीड नियंत्रण सगळंच.
म्हणजे त्वरित पैसे मिळतात?
हो अगं.
अगं माझ्याकडे ते कार्डच नाहीये, मग मी कसं करणार?
अगं नाहीये म्हणून असं थोडी नाही की तू नाही करू शकत. एक काम कर, बँकेत जा, अर्ज कर, फॉर्म भर आणि लागेल तसे कागदपत्र दे.
आणि कोणती कागदपत्र लागतील बरं?
आधार कार्ड, जमिनीचे कागदपत्र, बँक खाते तपशील आणि पीक उत्पादनाचे तपशील.
होय, मग किती कर्ज मिळेल?
ते तुझ्या शेतीच्या आकारावर आणि उत्पन्नावर अवलंबून असतं. परतफेडीचं पण काही टेन्शन नाही आणि पीक हंगामानंतरच करायचं.
आणि मी ऐकले की व्याज नाही असतंय.
अगं व्याज तर खूपच कमी आणि लागेल तेवढं काढू शकतेस गरजेनुसार.
अगं बया, फारच भारी. पण ते कार्ड मिळाल्यावर वापरायचं कसं?
कार्डचा योग्य वापर कर, अनावश्यक खर्च टाळ आणि कार्डला नीट जपून ठेव.
आणि त्याहून बी अजून काय करावं लागतंय का त्यामध्ये?
हो, बँकेशी नेहमी संपर्क साधून राहा आणि तुझ्या शेतीच्या आवश्यकतेनुसारच कर्ज घे.
अरे वा मंगला, तू तर लई चांगली माहिती दिलीस की ग. पण तुला सगळं कसं माहिती यातलं?
कारण मी माझी शेतीमध्ये रजिस्ट्रेशन केलं, सगळी माहिती मला तिथूनच मिळते. पीक सल्ला, शासकीय योजना, हवामान किंवा इतर काहीही अडचण असो, सगळी माहिती आणि मार्गदर्शन मला तिथूनच मिळते.
मग मी पण माझी शेतीमध्ये रजिस्ट्रेशन करू शकते का?
हो, का नाही? एवढंच नव्हे तर तुला पीक लावल्यापासून त्याच्या विक्रीपर्यंत सगळी मदत मिळेल. तू फक्त या नंबरवरती फोन किंवा मेसेज कर आणि तुला हवे तसे मार्गदर्शन मिळून जाईल.
जा आता आपल्या बाकी शेतकरी मित्रमैत्रिणींना पण सांग. हो, चला चला.